पोट्यो हो, पास आलो हो, ह्या पोरगा बुलठा नेऊन ह्या मुंबईत टॅक्सी चालून राहिला रोजगारासाठी इथं या लागते विदर्भातल्या पोरायले आपल्या विदर्भात रोजगार उभे झाले पाहिजे हे महत्वाचं काम आपल्याला करायचं आहे आणि ह्या पोरगा इथं पहिले गाडी चालवत होता दुसऱ्या मालकाकडे आता स्वतःची गाडी घेतली आणि टॅक्सी चालवते सेकंड हँड घेतली का नवीन घेतली काय सेकंड घेतली आता का घेतो राहतो कुठं मी राहतो ना नेरूळ मध्ये राहते आणि इकडे टॅक्सी चालवते आता मंत्रालयाच्या टॅक्सीवर जेवण केलं बाहेर आलं तर त्यानं काच खाली करून कराय सर का म्हणे तर आम्हाला सोडून दे म्हणलं माहितीवर बसा म्हणे लगेच त्यांनी विचारलं कुठचा आहे तर दोन ते बुलढाण्याचा आहे कोणत्या गावचा आहे कोराळा बाजारचा आहे पण बुलढाणा कोराळा बाजारचा मोताळा तालुका मोला मोताळा तालुका जिल्हा बुलढाणा बा ठीक आहे आयुष्य जगण्यासाठी किती संघर्ष कराव लागते गाव सोडून गावाच्या बाहेर पडल्याशिवाय जग समजत नाही ठीक आहे माणसं कळायची असल ठीक आहे तर जगाच्या पाठीवर फिरा लागते आणि पोटा पाण्यासाठी कुठेही बाहेर जावं लागते आणि जग समजून घ्यायचं असेल तर थोडस घराच्या बाहेर पडा आणि घराच्या बाहेर लोक आपल्यासोबत कसे वाचते कोण आपला फायदा घेते कोण आपल्या जवळचा आहे लोक कसे असतात ठीक आहे हे साऱ्या गोष्टी बाहेर निघाल्यानंतरच कळते म्हणून त्याचा पहा थोडंसं आदर्श घ्या रोजगारासाठी तो घराच्या बाहेर आला ठीक आहे आणि आपल्या उद्योग पाण्याला लागला आता पैसे कमवून राहिला ठीक आहे काम करणं महत्त्वाचं आहे ठीक आहे कोणतंही काम लहान नसते हे लक्षात ठेवा शेवटी हिबर पोट जगवण्यासाठी आयुष्यभर कमाई करावं लागते त्याच्यामुळे त्याचं काम महत्त्वाचं आहे काम कोणतंही असो कामाची लाज नसाले पाहिजे ठीक आहे